राम नामाचा महिमा हरी भजनी या गाऊया. राम नामाचा महिमा हरी भजनी या गाऊया. हरी नामाचा झेंडा हटके पार लावूया. राम बोला हो कृष्ण बोला हो हरी बोला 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 बोला. राम नामाचा राम नामाचा राम नामाचा महिमा हरी भजनी या गाऊया. राम नामाचा महिमा हरी भजनी या गाऊया. हरिनामाचा झेंडा हटके पार लावूया. हरिनामाचा झेंडा हटके पार लावूया. राम बोला हो कृष्ण बोला हो हरी बोला. कलियुगी या कली अवतरला लिंग जीभ करी धरुणिया. कलियुगी या कली अवतरला लिंग जीभ करी धरुणिया. षडरी पुनवरी मात करिले जो तरुण जाईल कलियुगिया. षडरी पुनवरी मात करिले जो तरुण जाईल कलियुगिया. हो बघा, कलियुगामध्ये ज्यावेळी कलीची एंट्री झाली ना, कलियुगात ज्यावेळी कली अवतरला त्यावेळी कली या युगात कली जेव्हा इलो त्यावेळी येतानाच कलीची एंट्री अशी होती. कलीन काही न बोलता सगळ्यांका संदेश दिला. एका हातामध्ये कलीनं आपली जीभ पकडली होती, एका हातामध्ये जीभ पकडली आणि दुसऱ्या हातामध्ये लिंग पकडलं आणि सगळ्या जगाला सांगितलं की बाबानो, या कलियुगाचा जर भवसागर आपल्याला पार करून जायचं असेल तर आपल्याला दोन गोष्टींवर ताबा ठेवला पाहिजे. एक म्हणजे जीभ, एक म्हणजे जीभ आपल्या ताब्यात ठेवली पाहिजे आणि दुसरं म्हणजे लिंग. ह्याच्यावर ज्यांना कलियुगात ताबा मिळवला आणि तो या कलियुगाचा भवसागर तारून गेलो. आणि म्हणून संत भगवंताला प्रिय झाले. कारण काय तर षड्रिपूंची माणसाच्या अंगात सहा षड्रिपू होत. काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर. काम, क्रोध, लोभ, मद, मोह आणि मत्सर. ह्या वीट पांडुरंगाच्या पायाखाली जी वीट आहे ना, त्या विटेला एकूण सहा बाजू आहेत आणि ते सहा षड्रिपू आपल्या प्रत्येकामध्ये आहेत. आणि संतांनी ते सगळे सहा षड्रिपू त्या षड्रिपूंची वीट पांडुरंगाला त्याच्या पायाखाली दिली आणि म्हणून संत भगवंताला प्रिय झाले. पण आजच्या कलियुगात आजकाल कोण कोणाचा बरा खूप बघत नाही, बरोबर ना? म्हणजे कोणा कोणाचा बरा बघावना पण नाही आणि कोणी चांगला केल्यानंतर दुसऱ्याकदा बघून किती आनंद होता ह्या सुद्धा आता मोजण्या मापण्याची गोष्टी राहिलेली आहेत, बरोबर? पण त्याच्या पलीकडे जाऊन ह्या गजराच्या सुरुवातीला म्हटले रामनामाचा महिमा हरिभजनी या गाऊया आणि हरिनामाचा झेंडा अटके पार लावूया. म्हणून या ठिकाणी हा एवढा मोठा चांगला तुम्ही सोहळा संपन्न करताय, या ठिकाणी भगवंताला खरंच प्रार्थना करतो की तुमच्या मंडळाची एकी अशीच टिकून राहू देत आणि हा जो तुम्ही सोहळा संपन्न करताय हा सोहळा अतिशय भव्य दिव्य सोहळा यापुढे सुद्धा संपन्न होऊ देत. आणि जोपर्यंत या ठिकाणी सूर्यचंद्र नेहमी आगमन निर्गमन करतायत, जोपर्यंत सूर्यचंद्र आगमन निर्गमन करतायत तोपर्यंत या मंडळाची आणि तुमच्या वाडीची कीर्ती अगदी अटके पार जाऊ दे अशी भगवंताला प्रार्थना करतोय आणि गजर पुढे सादर करतोय. चढरी पुंची चढरी पुंची चढरी पुंची विठ्ठल विठ्ठला पायी देऊया, हरिनामाचा झेंडा अटके पार लावूया, हरिनामाचा झेंडा अटके पार लावूया. राम बोला हो कृष्ण बोला हो हरी बोला हो, राम बोला हो कृष्ण बोला हो हरी बोला हो. पैसा संपत्ती नाही कामाची, कमवा दौलत हरिनामाची. कोणी नाही कुणाचे अंती, कर्म हेच सोबती. थाप कौतुकाची दुसऱ्याची, चुकता लाथ तिसऱ्याची. अंत्यसमयी पटे खातरी, कोणी न येती संगाती. राम नामाचा हो बघा, पैसा संपत्ती नाही कामाची, कमवा दौलत हरिनामाची. कोणी नाही कुणाचे अंती, कर्म हेच सोबती. थाप कौतुकाची दुसऱ्याची, चुकता लात पडे तिसऱ्याची. आणि अंत समयी पटे खातरी, कोणी नाही येते संगाती. किती जरी कोणी म्हटलं ना कलियुगात, किती जरी म्हटलं ना तरी माणसाक प्रत्येक थोडा तरी पैसा संपत्ती असताना, बरोबर ना? आताची बघा ना, लगीन सराई चालू आहे. बरं तुमका सगळ्यांका आताच सांगतोय, हात जोडून आग्रहाचा निमंत्रण तीन मे शुक्रवारी माझा लगीन हा, लग्नात अगदी सगळ्यांनी उपस्थित राहा.
टाळ्यांचा आशीर्वाद द्यावा, पण ते येईल असं जरा बरा वाटत. हा बरोबर आहे, लग्नाचा विशेष तसो ना, म्हणजे तुम्ही यावा त्या ठिकाणी आशीर्वाद द्या येऊन. खरोखर या ठिकाणी सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. शुक्रवारी तीन मे लग्नासाठी नक्की या सर्वांनी. पैसे संपत्ती मंडळी काय नाही ना, आताशी समजा लगीन सराय चालू, लगीन सराय हातात दोन चार अंगठी असतील आणि जर गळ्यात जर एवढी दाव्यासारखी बारीकशी जर चेन असत ना, बारीकशी जरी असली तरी अशी शर्टाची बटणा काढणार, असं टाकणार. हसा नको हौशी घरातच सांगतो. बघितलेलं सध्याची परिस्थिती चालू आहे. मंडपात जर समजा अशी जर पंक्ती जेवत बसले ना, पंक्ती जेवत बसले तर हातातले अंगठे करून दाखवणार. पहिली पहिली अंगठी, ए तू तू हकडे ये, तू तू ए तू ए डाळ डाळ आण, हेका हेका डाळ बघ, हेका डाळ बघ, ही पहिल्या बोटातली. ए ए तू जरा भाजी आण रे, ही दुसऱ्या बोटातली. ए तुला काय चालला रे, तुला काय लोणचा आण, लोणचा आण, बरोबर ना. पैसे संपत्ती काय नाही कोणाचा. कोरोनानं आपल्या तास दाखवून दिल्या की बाबांनो किती जरी हवेत गेला तरी आपला काय नाही ना, कोण नाही कोणाचा. आणि म्हणूनच या ठिकाणी मागे काय राहतं ना, तर आपला चांगला कर्म मागे राहणारा. म्हणून बघा ना, ज्यावेळी ज्यावेळी प्रभू राम आणि सीतामाई जंगलात वनवासासाठी फिरत होते ना, तेव्हा वनवासासाठी फिरताना सीतामाई तहान लागली. सीतामाई तहान लागली आणि ती तहान भागवूसाठी ती तहान भागवूसाठी प्रभू रामचंद्र पायी प्रवास करू लागले, काहीतरी पाणी मिळत. मग शेवटी ना त्या जंगलात फिरता फिरता त्यांना एक मोर दिसलो, मोर दिसलो आणि तो मोर दिसल्याबरोबर मोराक माहिती असणार पाणी खया, म्हणून त्यावेळी मोराक मोराक प्रभू रामचंद्रांनी विचारलं आणि की बाबा सीतामाई तहान लागली, मग तिची तहान तू भागवू शकतो साहेब, जवळ पाणी खया. तर त्या मोराने सांगितलं प्रभू रामचंद्रांका की भगवंत तुम्ही काय करा, मी आकाशातून वरून उडत जातले, मी तुमच्यावर चालत येऊच नाही, पण जाताना मी काय करीन, मी त्या जलाशयापर्यंत जातोय, पण तुमका त्या मार्गापर्यंत तुम्ही पोचा हवात, म्हणून जसं मी वरून उडत जाईन तसं जाता जाता अंगावरचा एक एक पीस माझ्या टाकत जाईन आणि त्या पीस उचलत उचलत तुम्ही बरोबर त्या सरोवराकडे येऊन पोचाल. एवढा सांगितल्यानं मोर तसं उडत गेलो आणि अंगावरची सगळी पिसं टाकत गेलो. प्रभू रामचंद्र पिसं गोळा करत करत सरोवराकडे जाऊन पोचले. सीतामाई पाणी प्यायली, सीतामाईची तहान भागली आणि बघितल्यानंतर मोर रक्तबंबाळ होऊन पडलेलो मरणाच्या दारावर, मरणाच्या उंबरट्यावर. त्यावेळी प्रभू रामचंद्र म्हणाले, अरे बाबा तू सीतामाई पाणी देऊसाठी स्वतःच्या प्राणां प्राणांचा बलिदान दिलंस, ह्या जर तुझा बलिदान हा, ह्या जर तुझं कार्य आहे ना, ह्या मी आयुष्यभर लक्षात ठेवीन आणि पुढच्या जन्मात पुढच्या जन्मात ह्या तुझा जर आज मोर पीस घडवून जातो बलिदान दिलंस, ह्या तुझा मोर पीस माझ्या डोक्यावर लावीन पुढच्या अवतारात. म्हणून आपल्या आज आठव्या अवतारात भगवंत श्रीकृष्णांच्या डोक्यावर मोराचा पीस दिसता, बरोबर ना. तर त्याचं कारण काय आहे, तर मोरान दिलेल्या त्या बलिदानाचो, मोरान केलेल्या चांगल्या कार्याचो ता त्याचा कार्य आयुष्यभर शेवटी राहिला ना, बरोबर? मग म्हणून माणसाचं कार्य आपलं असावं. आजकाल झालेला काय, कोणाक काय नको. मगाशी व्हॉट्सअप व्हॉट्सअपला एक व्हिडिओ दिलेलो आणि संत तुकारामांचो अभंग कुठलो, जेथे जातो तेथे तू माझा संगाती. आणि त्या मोबाईल वापरणाऱ्यांसाठी तो व्हिडिओ लावलेलो होतो, तयार केलो, कारण मोबाईलशिवाय कोण राहू बघत नाही, बरोबर ना? म्हणून मोबाईल या जीवन झाला, माणसा माणसापासून लांब गेली. भगवंताला या ठिकाणी सांगणं करतोय की माणसं माणसात येऊ देत, माणसं माणसाशी जोडली जाऊ देत आणि माणसं माणसं एकत्र येऊन माणुसकीची सुंदर माळ तयार होऊ देत आणि ही माणुसकीची माळ भगवंताच्या चरणावर वाहिली जाऊ दे. म्हणून म्हणतोय बघा, रामनामाच्या रामनामाच्या पुण्याईच गाठोड बांधूया, रामनामाच्या पुण्याईच गाठोड बांधूया, हरिनामाचा झेंडा ते पार लावूया, हरिनामाचा झेंडा ते पार लावूया. राम बोला हो कृष्ण बोला हो, राम नामाचा राम नामाचा राम नामाचा महिमा हरी भजनी या गाऊया, राम नामाचा महिमा हरी भजनी या गाऊया, हरिनामाचा झेंडा ते पार लावूया. राम नाम राम नाम.